आपण पाहत आहात Satyadarshan News.
बच्चू कडूंचे सचिन तेंडुलकरला आंदोलनाचा दिला इशारा. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा भारतरत्न आणि माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतल्याचे पाहायला मिळत आहे. ऑनलाईन रमीच्या व्यसनातूनच सचिन तेंडुलकर यांच्या अंगरक्षकाची आत्महत्या झाली असं वक्तव्य करून बच्चू कडू यांनी गंभीर आरोप केला आहे. तर ऑनलाईन गेममुळे तेंडुलकर यांच्या अंगरक्षकाने आत्महत्या केली हे निषेधार्ह असल्याचे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. दरम्यान सचिन तेंडुलकर यांनी ऑनलाईन रमीची जाहिरात बंद करावी किंवा भारतरत्न पुरस्कार परत द्यावा असे दोन पर्याय बच्चू कडूंनी सचिन तेंडुलकर याला दिले आहेत. जर यापैकी एकही पर्याय सचिन तेंडुलकरने मान्य केला नाही तर येत्या सहा किंवा सात तारखेला सचिन तेंडुलकर यांच्या घरासमोर त्यांचा पुतळा जाळून आंदोलन करणार असल्याचा इशारा बच्चू कडू यांनी.
यांच्या जाहिरातीमुळं, सचिन तेंडुलकरच्या जाहिरातीमुळं जर अंगरक्षकालाच जर आत्महत्या करायची वेळ त्या ऑनलाईन गेमिंगमुळं होत असेल तर मला वाटते ही जबाबदारी सचिन तेंडुलकरनं स्वीकारली पाहिजे. ज्याला भारतरत्न म्हणून आपण स्वीकारलं, भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं, त्याचाच अंगरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळं होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत. तो वापस केला पाहिजे, नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. दोनपैकी एक करणं गरजेचं आहे. ते नाही केलं तर सहा जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत, पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत.